नमस्कार. पारितोष हा भूमीला फोन करतो आणि म्हणतो, अगं भूमी, सिटी हॉस्पिटलमध्ये आकाशची ट्रीटमेंट चालू होती ना? तेव्हा भूमी म्हणते हो. मग तिथेच डॉक्टर प्रधान होते ना? तेव्हा भूमी म्हणते हो. पण पारितोष, तू आता ते का विचारतो आहेस? तेव्हा पारितोष म्हणतो, अगं मग तिथे आकाशला कोण घेऊन गेलं होतं? तेव्हा भूमी म्हणते, अजून कोण जाणार, ही रागिणी पटवर्धनच. तेव्हा पारितोष म्हणतो, हां येस. तेव्हा भूमी म्हणते, काय झालं पारितोष, सरळ बोल ना. तेव्हा पारितोष म्हणतो, अगं ही रागिणी पटवर्धनच आकाशला सिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली होती ना? मग तिथल्या एंट्री फॉर्मवर आणि सगळ्याच तिथल्या फॉर्मवर फाईलवर तिनेच सह्या केल्या असणार. तेव्हा भूमी म्हणते, हो रे, बरोबर आहे. मग आपल्याला सिटी हॉस्पिटलमध्ये जाऊन नक्कीच काहीतरी पुरावे मिळतील, तिथले CCTV footage देखील आपल्याला पाहायला मिळतील. तेव्हा भूमी म्हणते, हो, आपण लगेच जाऊया आणि ते पुरावे गोळा करूया. पारितोष म्हणतो, मी तुला घ्यायला येतो. तेव्हा भूमी म्हणते, नको नको, मी डायरेक्ट सिटी हॉस्पिटलला येते, तू सुद्धा सिटी हॉस्पिटलला ये, तू इकडे येऊ नकोस, परत यांना काहीतरी शंका येईल. तेव्हा पारितोष म्हणतो, हां ठीक आहे. मग भूमी आणि पारितोष हे सिटी हॉस्पिटलला जायला निघालेले आहेत. तर इकडे आकाशच्या तावडीतून हा व्यंकट सुटतो. आता मात्र आकाश हा व्यंकटला पकडण्याचा प्रयत्न करत होता, त्याच्या मागे लागला होता. ही गोष्ट रागिणीला समजते आणि रागिणीच्या पायाखालची जमीनच सरकते. रागिणी म्हणते, म्हणजे व्यंकट, तुझ्यावर आता आकाशचा डाऊट आला आहे, त्यामुळे तू आता मी देते ना तेवढे पैसे घे आणि तुझा थोबाड इथून काळं कर, परत कधीच आकाशच्या दृष्टीस पडू नकोस, हे शहर सोडून कायमचा निघून जा कुठेतरी. तेव्हा व्यंकट म्हणतो, पण मॅडम माझी कामं तर इथेच असतात. तेव्हा रागिणी म्हणते, ते मला काही सांगू नकोस, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा तू. त्यानंतर इकडे आकाश हा एकटाच गाडीत बसून बोलत असतो, अरे चांगला भेटला होता आताशी, पण पळून गेला, यानेच माझ्या भूमीला किडनॅप केलं होतं. आता मी जाऊन पोलिसांना सांगतो, हा हॉस्पिटलच्या एरियात मला तो माणूस दिसला होता. मग लगेच आकाश हा पोलीस स्टेशनला येतो आणि पोलिसांना सांगतो, ज्याने माझ्या भूमीला किडनॅप केलं होतं तो मला हॉस्पिटलच्या एरियात दिसला होता, मी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला पण तो पळून गेला. तेव्हा पोलीस म्हणतात, ठीक आहे, आम्ही त्याचा तपास लगेच चालू करतो. त्यानंतर पोलीस लगेच व्यंकटला शोधायला बाहेर पडतात. इकडे भूमी आणि पारितोष सिटी हॉस्पिटलमध्ये आलेले असतात आणि आकाशला जेव्हा ॲडमिट केलं हॉस्पिटलमध्ये तेव्हाचे सगळ्या फाईल सगळे फॉर्म मागतात आणि सगळ्यांवर चेक करतात, तर सगळ्यांवर रागिणी पटवर्धनच्या सह्या असतात आणि तेव्हाचे CCTV footage देखील पाहतात. ते बघून त्यांना मोठा धक्काच बसतो. आता भूमी आणि पारितोषकडे रागिणी पटवर्धन विरोधात मोठा पुरावा भेटलेला आहे, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.